नमस्कार. पंजाबरावांचा नवीन हवामान अंदाज. या तारखेपासून थंडीची तीव्रता वाढणार. 15 डिसेंबर नंतर पुन्हा पावसाची शक्यता. भारतीय हवामान खात्यानं आज आणि उद्या महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवली आहे. हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार हे 2 दिवस महाराष्ट्रात सर्वदूर ढगाळ हवामानाची शक्यता आहे आणि राज्यातील सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, परभणी, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या 10 जिल्ह्यांमध्ये अगदीच तुरळक ठिकाणी किरकोळ स्वरूपाच्या पावसाची शक्यता जाणवत आहे. अर्थातच आज आणि उद्या राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये किरकोळ पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. सोमवारपासून मात्र या भागातील हवामान देखील कोरडं होणार आहे आणि थंडीची तीव्रता आणखी वाढणार आहे. पंजाबरावांनी देखील एक नवीन हवामान अंदाज जारी केलाय. पंजाबरावांनी म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्रात 7 डिसेंबरपर्यंत पावसाची शक्यता आहे. 7 डिसेंबर नंतर महाराष्ट्रातील हवामान खराब राहणार आहे. दरम्यान पंजाबरावांनी देखील एक नवीन हवामान अंदाज जारी केलाय. पंजाबरावांनी म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्रात 7 डिसेंबरपर्यंत पावसाची शक्यता आहे. 7 डिसेंबरपर्यंत महाराष्ट्रातील हवामान खराब राहणार आहे. मात्र 8 तारखेपासून म्हणजेच उद्यापासून राज्यातील हवामान पुन्हा एकदा पूर्वपदावर येण्याची शक्यता आहे. 8 डिसेंबर रोजी महाराष्ट्रातील हवामान कोरडे होईल असा अंदाज आहे. तथापि 9 डिसेंबरपासूनच महाराष्ट्रात थंडीची तीव्रता वाढणार आहे. 9 डिसेंबरपासून ते जवळपास 14 डिसेंबरपर्यंत म्हणजेच 6 ते 7 दिवस राज्यात कडाक्याची थंडी पडणार आहे. या काळात थंडीचा जोर वाढणार असून राज्यातील कमाल आणि किमान तापमान लक्षणीय कमी होण्याची शक्यता आहे. पण 14 तारखेनंतर पुन्हा एकदा महाराष्ट्रातील हवामान कलाटणी घेणार असा अंदाज आहे. पंजाबरावांनी सांगितल्याप्रमाणे 15 डिसेंबरपासून महाराष्ट्रात पुन्हा एकदा हवामान बिघडण्याची शक्यता आहे. 15 डिसेंबर नंतर राज्यातील काही भागांमध्ये पुन्हा एकदा पावसासाठी पोषक परिस्थिती तयार होणार असा अंदाज पंजाबरावांनी आपल्या नव्या या बुलेटिनमध्ये दिलाय. त्यामुळे शेतकऱ्यांनी पंजाबरावांचा हा हवामान अंदाज लक्षात घेऊनच आपल्या या शेतीच्या कामाचं नियोजन आखावे असा सल्ला यावेळी कृषी क्षेत्रातील जाणकारांनी दिलाय. खरे तर बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या चक्रीवादळामुळे महाराष्ट्रात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली होती. मात्र भारतीय हवामान खात्यानं वर्तवलेल्या अंदाजानुसार महाराष्ट्रात कुठेच एवढा मुसळधार पाऊस झाला नाही. राज्यात फक्त ढगाळ हवामान पाहायला मिळालं आणि काही ठिकाणी अगदीच किरकोळ स्वरूपाचा पाऊस झाला. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.